घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 13 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ओवीकडून आता ऐश्वर्याने जे काही कांड करण्याचा प्रयत्न केलाय त्याचा जबरदस्त खुलासा झालेला आहे. आणि ओवीने ऐश्वर्याची भांडेफोड तर पण या सगळ्यामध्ये आता सुमित्रा, नाना या सगळ्यांनी मिळून आता एक जबरदस्त प्लॅन केलाय. शरूला या सगळ्यामध्ये मदत करणं आणि त्याचबरोबर ऐश्वर्याची भांडेफोड, सगळ्या गोष्टी कशा होणार, काय होणार सगळं पाहू. इकडे शर्वरीला चक्कर येते आणि ती खाली पडते. जानकी तिला सावरते, वंस वंस उठा असं म्हणायला लागते. तोपर्यंत काही माणसं मदतीला धावून येतात आणि ते आता शर्वरीला पाणी देतात. शर्वरीला पाणी दिल्यावरती शर्वरी आता शुद्धीवरती येते आणि त्यावरती जानकी म्हणते, काय करताय तुम्ही? प्रत्येक गोष्टीचं हे सोल्युशन आहे का? या सगळ्यामध्ये आता तुम्ही असं करून काही होणार आहे का? वेडासारखं का करताय तुम्ही? यावरती आता शर्वरी म्हणते, वहिनी मग काय करू मी? या सगळ्यामध्ये आता काय सोल्युशन काय आहे? मी कधीही आई बनू शकत नाही आहे आणि त्यामुळे आई आमच्या विक्रांतचं दुसरं लग्न करतील ही भीती मनात कायम ठेवण्यापेक्षा एकदाच माझं आयुष्य मी संपवलेलं बरं. जानकी त्या लोकांचे आभार मानते. ती लोकं तिकडून निघून जातात आणि मग जानकी सांगते, इतका निगेटिव्ह विचार का करताय तुम्ही? यावरती शर्वरी म्हणते, मी निगेटिव्ह विचार नाही करत आहे, हेच खरं आहे. आईने सांगितले की 2 महिन्यामध्ये जर का बाळ नाही झालं तर तर त्या कोणता तरी मोठा निर्णय घेणार आहेत. मी कायमचं विक्रांतला गमावून बशीन का आणि विक्रांतचं दुसरं लग्न ते लावून देतील का? यावरती जानकी म्हणते, असं काय करताय? मी आहे ना, ऋषिकेश आहे. मी आत्ताच्या आत्ता ऋषिकेशला फोन करते आणि त्यांना सगळं सत्य सांगते. यावरती शर्वरी सांगते, नाही नाही, दादाला काही यातलं सांगू नको. यावरती जानकी म्हणते, आता बाद झाली लपवाछपवी, आपण लपवाछपवी करायची नाही. मागच्या वेळेला विक्रांत भाऊजींच्या सांगण्यावरूनच मी लपवाछपवी केली आणि या सगळ्यामध्ये मी आता हे सत्य लपवलं रिपोर्टचं आणि त्यामुळे त्याची गिल्ट मला अजूनही आहे. पण आता यापुढे आपण कोणतंही सत्य लपवायचं नाही. जे काही आहे ते सगळं घरच्यांना सांगायचं. घरचे आपल्या बाजूने उभे आहेत आणि आपल्या पाठीशी कायम उभे राहतील आणि त्यामुळे तुम्ही हे असं टेन्शन घ्यायचं नाही आहे आणि आपण आपल्या घरच्यांच्या मदतीने काहीतरी सोल्युशन काढायचं, नक्कीच काहीतरी सोल्युशन निघेलच, असं म्हणत जानकी शरूला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता सांगत असतो सौमित्र अवंतिकाला की मी दादाला सांगितलं, मी दादाला सांगितलं आणि दादाने या सगळ्यामध्ये मान्यता दिलेली आहे की आपण मुंबईला जाऊया. यावरती अवंतिका म्हणते, बरं झालं, मला खूपच टेन्शन आलं होतं की आपल्या या सगळ्या निर्णयामध्ये दादा आपली साथ देतील की नाही, त्यांना आपलं म्हणणं पटेल की नाही. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तसा कोणत्याही प्रगतीच्या आड येणाऱ्यातला नाही आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या घराला सोडण्याचं, या घरापासून लांब जाण्याचं दुःख काय असतं ना मला माहिती आहे. ओवीच्या सोबत गडबड बडबड करणं ते सगळं मी मिस करणार आहे. आपण स्वतः वकील असून सुद्धा आपली बाजू घेणारी आपली जानकी वहिनी, आपल्यावरती नितांत प्रेम करणारा आपला दादा, आई, नाना या सगळ्यांचं प्रेम मी खूप मिस करणार आहे. यावरती अवंतिका म्हणते, हे बघ, आपण या सगळ्यांना मिस करू, पण ज्या वेळेला आपण परत येऊ त्यावेळेला या लोकांना किती आनंद होईल. मागच्या वेळेला सुद्धा आपण घरातून बाहेर गेलो होतो आणि नंतर घरी आल्यावरती सगळ्यांना भेटल्यावरती जी गोडी असते ना ती गोडी पुन्हा एकदा निर्माण होईल. तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती सौमित्र म्हणतो, मी खरं सांगू का तर आत्ताच्या घडीला आपली गरज या घरामध्ये जास्त आहे. म्हणजे बघ ना, ही ऐश्वर्या काही ना काहीतरी कुरघोडी करतच राहती आहे आणि त्या सगळ्यामध्ये जानकी वहिनी आणि दादा यांना अडकवण्याचा प्रयत्न करते. यावरती मग आता सांगायला लागते अवंतिका, आणि तुला काय वाटतं, आपण इकडे राहिलो तरी सुद्धा ती कुरघोड्या करण्याचं थांबवेल का? ती अजिबात हे थांबवणार नाही. आणि मुळातच सांगू का, या छोट्याशा गावामध्ये आपल्या करिअरला काही स्कोप नाही आहे आणि त्यामुळे आपण इथून गेल्याशिवाय आपलं करिअर हे आपलं मोठं होणार नाही आहे. आणि माझे बाबा नेहमी म्हणतात की आपल्या करिअरमध्ये आपण स्वतः चेंजेस घडवून आणले पाहिजेत, त्याशिवाय आपली प्रगती होत नसते. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, मला तुझं म्हणणं पटतंय, पण तरीसुद्धा घरच्यांना या अशा अवस्थेमध्ये सोडून जाणं ही गोष्ट मला खरंच पटत नाहीये. यावरती अवंतिका म्हणते, तू इतका का विचार करतोयस, आपण पुन्हा यायचं आहे ना इकडे, या सगळ्यामध्ये तू इतका स्वतःला त्रास करून घेऊ नको. अवंतिका मतावरती ठाम असते, काहीही झालं तरी इकडून बाहेर पडायचं, कारण ही ऐश्वर्या हे सगळं राजकारण या गोष्टीला ती कंटाळलेली असते आणि आपलं करिअर आणि आपल्या करिअरवर फोकस करणं याला ती जास्त महत्त्व देत असते. आणि त्यासाठी ती आता सौमित्राला हे समजवत असते. सौमित्राला प्रॅक्टिकली हे जरी पटत असलं तरी इमोशनली तो आपल्या घरच्यांसोबत अटॅच असतो आणि त्याचमुळे अवंतिकाच्या निर्णयावरती थोडाफार त्याला आता विचार येत असतो. इकडे तोपर्यंत शर्वरी घरी नाही म्हटल्यावरती विक्रांत खूपच उदास होतो आणि विक्रांत या सगळ्यामध्ये आता शर्वरीला वेड्यासारखा फोन करत असतो आणि आई, शरू कुठे आहे, तुला काही सांगून गेली का, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, मला कशाला सांगून जाईल, तिची जानकी वहिनी आली होती आणि तिला घेऊन गेली. यावरती विक्रांत म्हणतो, अगं काय बोलतेस, मग हे मगापासून सांगायला काय झालं? यावरती ती सांगते, काय सांगायचं आहे, जी मुलगी आपल्या घराण्याला वंश देत नाही त्या मुलीबद्दल बोलायची मला खरंच काही इच्छा नाहीये. त्यावरती विक्रांत चिडतो आणि आई, सतत तुझं काय ग घराण्याचा वंश, घराण्याचा वंश, मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाहीये असं म्हणायला लागतो.
त्यावरती ती सांगते, तुला माझं वागणं पटत नसेल ना तर माझ्याशी बोलूच नकोस, पण मला सुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टीचा खूप वीट आलेला आहे. जर ती मुलगी आपल्या घराण्याला वंश देत नाही अशा मुलीचा उपयोग काय? यावरती विक्रांत म्हणतो, काय बोलतेस तू, ती माझी बायको आहे, उपयोग वगैरे असं काही नसतं, मी तिच्यासोबत 7 फेरे घेतलेत. यावरती आता इकडे मालती सांगते, तुझं ज्ञान आहे ना ते तुझ्याकडेच ठेव, तू या सगळ्यामध्ये मला ते ज्ञान पाजळून सांगू नकोस. हे बघ, मी तुला 2 महिन्याची मुदत देते, या 2 महिन्यामध्ये जर का या 2 महिन्यात जर का काही बाळाच्याबद्दल पॉझिटिव्ह हे नाही आलं तर, असं म्हणत आता इकडे चिडलेली मालती या सगळ्यामध्ये आता विक्रांतला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता बाळ पाहिजे, नाहीतर 2 महिन्यात ती त्याचं दुसरं लग्न लावून द्यायला निघालेली असते. आणि हेच वाक्य नेमकं आता इकडे ऋषिकेश ऐकतो आणि ऋषिकेश म्हणतो, मालती काकू काय 2 महिन्यात जर का गुड न्यूज आली नाही तर काय? यावरती मग आता मालती चपापते. मग ऋषिकेश इकडे आता येतो. जानकीने ऋषिकेशला फोन करून घरी बोलवून घेतलेलं असतं आणि तिकडे बोलवून तिने आता घडलेली प्रकार सगळा प्रकार सांगितलेला असतो आणि त्यामुळे ऋषिकेश चिडतो आणि तो तडक मालतीकडे येतो. मालती काकू बोला ना, 2 महिन्यामध्ये जर का सोक्षमोक्ष नाही लागला तर काय करणार आहात तुम्ही? असं म्हणताच विक्रांत आता शर्वरीला आपल्या जवळ घेतो आणि शरू कुठे होतीस तू, ठीक आहेस ना शरू, असं म्हणायला लागतो. पण तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश सांगायला लागतो, मालती काकू तुम्ही आमच्या घरी आला होतात, घरी येऊन तुम्ही आता जे काही बोललात ना ते सगळं मला समजलेलं आहे. तुम्ही हे सगळं काय करताय? म्हणजे आता आम्ही आमची मुलगी, आमची बहीण ही तुमच्याकडे दिली, तिला या घरामध्ये सुरक्षित वातावरणामध्ये राहता येईल यासाठी आम्ही आमची मुलगी विक्रांतरावांच्या हातात सुपूर्त केली आणि जर माझ्या बहिणीला त्रास होत असेल तर या सगळ्यामध्ये जाब विचारण्याचा अधिकार मला आहे. आमच्या मुलीला या सगळ्यामध्ये तुम्ही आता जर का हे असं काही करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल तर मात्र गाठ या सगळ्यामध्ये माझ्याशी आहे. मी माझ्या बहिणीचं आयुष्य स्पॉईल होऊन देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझी बहीण या घरची सून आहे आणि तिच्यासोबत हे असं चुकीचं वागणं मी सहन करणार नाही, असं म्हणत तो आता इकडे मालतीला चांगलाच इशारा देतो. मालती म्हणते, हे बघ ऋषिकेश, मला या सगळ्यामध्ये आता तुझ्याशी वाद घालायचा नाहीये, पण आमच्या घराण्याला वंश हवा आहे ही आमची मागणी काही चुकीची आहे का? ऋषिकेश म्हणतो, तुमची मागणी चुकीची नाहीये, पण तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय, ज्या पद्धतीने माझ्या बहिणीसोबत वागताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे मी सहन करणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मालती सांगते, आमच्या घराण्याला वंश मिळत नाही अशा सुनेला आम्ही काय हे करू? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघा, विक्रांतरावांनी तिला सागरसंगीत लग्न करून सगळ्यांच्या समोर घरी आणलंय आणि हे असं बोलण्याचा अधिकार नाहीये तुम्हाला. काहीही झालं तरी एक भाऊ म्हणून मी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कितीही काही झालं तरी मी माझ्या बहिणीची साथ सोडणार नाहीये.
तिला या सगळ्यामध्ये आता कोणत्याही बाबतीत मी एकटं पडू देणार नाही आहे, असं म्हणत फायनली इकडे आता ऋषिकेशने ठामपणे बाजू घेतलेली असते ती म्हणजे इकडे शर्वरीची. त्याच वेळेला विक्रांत म्हणतो, आणि हो, नवरा म्हणून मी तिच्या सोबत तिच्या खांद्याला खांदा लढवत तिकडे उभा राहणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा एक नवरा म्हणून मी तिची साथ अजिबात सोडणार नाही, असं म्हणत भाऊ आणि नवरा हे शर्वरीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असं आता ज्या वेळेला मालतीला खडसावून सांगतात त्यावेळेला मालती म्हणते, झालं तर मग इकडे भाऊ तिकडे नवरा, हे दोघंजण जर का तिची पाठराखण करणार असेल तर माझं काय, मी कशाला इथे राहू, मग आता मी हे घर सोडून निघूनच जाते, ह्या घरामध्ये राहण्याचा मला काय अधिकार आहे, मी हे घर सोडून निघून जाते, असं म्हणत ती आता आकांतांडव करायला लागते. आकांतांडव करत आता ती आरडाओरडा करायला लागते आणि या घरामध्ये माझं काय काम आहे, जर का हिची सगळीकडे चलती चालत असेल तर मी इकडे थांबून तरी काय करू, असं म्हणत ती आता जोराजोरात ओरडायला लागते, जोराजोरात आता आकांतांडव करायला लागते. मग जानकी म्हणते, मालती काकू तुम्ही सुद्धा एक स्त्रीच आहात ना, मग एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीचा विचार करताना तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीयेत का? म्हणजे बघा ना, ज्या काही वेळापूर्वी म्हणजे काही दिवसांपूर्वी विक्रांत भाऊजी या पोझिशनला होते, म्हणजे विक्रांत भाऊजींमध्ये दोष आहे असं आपल्याला वाटत होतं, पण म्हणून आमच्या घरच्यांनी त्यांना दोष दिला का, म्हणून आमचे घरचे त्यांना काही बोलले का, किंवा आमच्या घरच्यांनी तुम्ही जी काही आगपाखड करताय तशी आगपाखड केली का, असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, ज्याप्रमाणे विक्रांत भाऊजी आम्हाला त्याचप्रमाणे शरुवंश तुम्हाला आहेत आणि या कारणामुळे तुम्ही त्यांच्यावरती असे काही बोल उमटवणं किंवा त्यांना हे असं काही बोलणं हे पहिले बंद करा, असं म्हटल्यावरती मग आता इकडे थोडंफार मालतीचं तोंड बंद होतं, कारण इथे आपल्या विरोधात बोलणारी चार माणसं आहेत आणि आपण या सगळ्यांना तोंड देऊ शकत नाही हे मालतीला कुठेतरी समजतं. आणि जानकी सांगते, मुळातच त्या एक स्त्री आहेत आणि एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीने असं वागवणं कितपत योग्य आहे हो. तुम्ही या सगळ्यामध्ये आता सून म्हणून त्यांच्याकडे पहा आणि मला खात्री आहे देव या सगळ्यामध्ये अन्याय होऊ देणार नाही, काही ना काहीतरी देव या सगळ्यामध्ये सोल्युशन काढेल आणि काहीतरी नक्कीच मार्ग निघेल, असं म्हणत ती आता इकडे शर्वरीच्या जवळ येते. चिडलेली मालती या सगळ्यामध्ये रागारागात तन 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 करत तिकडून निघून जाते, कारण तिला या सगळ्यामध्ये आता बोलण्यासाठी दुसरं काही राहिलेलंच नसतं. आणि त्यामुळे ती निघून गेल्यावरती इकडे आता जानकी सांगायला लागते, शरुवंश काळजी करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आणि काहीही झालं तरी देवावरती विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. आपण कितीही माणसांनी काही करण्याचा प्रयत्न केला तरी नियती असते, नियती या सगळ्यामध्ये आपल्याला काही ना काहीतरी मार्ग दाखवतच असते आणि तुम्ही या सगळ्याची काळजी करू नका, असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी तिला समजवत असते आणि शर्वरी बिचारी या सगळ्यामध्ये आता एक आशेचा किरण तिच्याकडे असतो तो म्हणजे आता जर काही देवी चमत्कार झाला तरच. आणि मग जानकी तिला सगळं समजावते आणि समजवून जानकी तिकडून निघते. आणि त्याच वेळेला शर्वरी सांगायला लागते, तुम्ही दोघं जण असल्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये कसली कसली चिंता वाटत नाही. तुम्ही दोघं जण ठामपणे माझ्या पाठीशी असेच उभे राहा, असं म्हणत शर्वरी त्या दोघांचेही आभार मानते आणि ऋषिकेश तिला वचन देतो, काहीही झालं तरी मी तुझी काही साथ सोडणार नाहीये, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ऋषिकेश तिला जवळ घेतो आणि एका मोठ्या भावाचं कर्तव्य तो निभावत असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला मी साथ सोडणार नाही हे त्याने ठामपणे सांगितलेलं असतं. मग ती जानकीला सुद्धा मिठी मारते आणि जानकी वहिनी खरंच मला तुमचाच खूप आधार वाटतो असं आता ती खडसावून सांगायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत मग आता ऋषिकेश आणि जानकी घरी येऊन सुमित्रा आणि आता इकडे नाना यांना हा सगळा प्रकार सांगत असतात. तोपर्यंत इकडे सारंगच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. सारंग या सगळ्यामध्ये आता आलेला असतो आणि सारंग रूममध्ये येतो. रूममध्ये येऊन आता सारंग इकडे पाहायला लागतो आणि आता तो विचार करत असतो, यांनी तर काल आता लहान बाळांना आवडणाऱ्या सगळ्या वस्तूंची यादी बनवलेली आहे. काय यादी बनवले नक्की, यांच्या मनात तरी काय चाललंय मला काही कळत नाहीये, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता रूममध्ये येतो आणि ती चिठ्ठी शोधायला लागतो. इकडे तिकडे ज्या वेळेला तो चिठ्ठी शोधतो त्यावेळेला ती चिठ्ठी कुठेच दिसत नाही. ती चिठ्ठी बेडच्या इकडे पडलेली त्याला नंतर भेटते. चिठ्ठी पडलेली भेटल्यानंतर तो ती चिठ्ठी घेतो आणि चिठ्ठी घेतल्यावर त्याच्यामध्ये काय काय लिहिलंय हे सगळं वाचत बसलेला असतो. त्याच्यामध्ये आंबा, कैरी, बोरकूट असं तसं लहान मुलांच्या आवडीचे बरेचसे पदार्थ तिकडे आता लिहिलेले असतात. आणि त्यानंतर तो खुश होतो आणि अरे वा, येणाऱ्या बाळाच्या या सगळ्यामध्ये खूपच चांगली तयारी चालू आहे असा तो वेड्यासारखा विचार करतो. ज्या वेळेला हे सगळं तो करत असतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे ऐश्वर्या आतमध्ये एंटर करते आणि तो गडबडतो. गडबडल्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तुम्ही इकडे काय करताय? यावरती तो म्हणतो, काही नाही, मी आपलं ते सहज इकडे, असं म्हणत तो आता गडबड बडबड करत उत्तर द्यायला लागतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मला सांगा तुम्ही इकडे करताय काय? यावरती तो सांगतो, अहो काही नाही, सहजच आलो होतो. ऐश्वर्या म्हणते, काय लपवताय, दाखवा मला लवकरात लवकर, काय लपवताय? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, अहो मी काय लपवणार, हा बघा माझा हात. यावरती ऐश्वर्या म्हणते, दुसरा हात दाखवा. यावरती तो दुसरा हात दाखवतो, हा बघा माझा हात. पण आता इकडे ऐश्वर्या सांगते, बघू दोन्ही हात. दोन्ही हात दाखवल्यावरती सारंग गडबडतो, त्याच्या हातातून तो आता कागद खाली पडतो. ऐश्वर्या म्हणते, अच्छा हा कागद, अहो तुम्हाला काय सांगू, हा कागद मी कधीपासून शोधती आहे, तुमच्याकडे होता हा कागद? यावरती सारंग म्हणतो, हो हो, अहो पण या कागदामध्ये लिहिलेल्या गोष्टी. यावरती ऐश्वर्या म्हणते, अहो तेच तुम्हाला सांगायचं होतं मला, या कागदामध्ये लिहिलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्ताच्या आत्ता मला आणून दिल्यात तर बरं होईल. यावरती सारंग म्हणतो, काय आत्ताच्या आत्ता? यावरती ऐश्वर्या म्हणते, हो मला या गोष्टी सगळ्या आत्ताच्या आत्ता हव्यात. यावरती सारंग म्हणतो, पण या असं म्हटल्यावरती सांगते, सारंग, तुम्हाला कळत नाहीये का? मला ह्या गोष्टी हव्यात म्हणजे हव्यात. त्या गोष्टी तुम्ही मला कधी देणार आहात? यावरती सारंग म्हणतो, 5 मिनिटात आणून देतो. मला काय माहिती की या गोष्टी तुम्हाला हव्या होत्या म्हणून. आता सारंगला वाटतं की याच्यामध्ये आंबट चिंबट असे अनेक पदार्थ आहेत, म्हणजे हे ऐश्वर्यालाच पदार्थ हवे आहेत. आणि सारंगच्या आनंदाचा पारावारच राहत नाही. सारंग इतका खुश होतो, आनंदाने नाचत बागडत तो आता त्या वस्तू आणायला निघतो. आणि खरंच ना या वस्तू तुम्हालाच हव्यात ना? ऐश्वर्या म्हणते, हो, या वस्तू मलाच हव्यात, आणाल का तुम्ही? असं म्हणत ती आता सारंगला त्या वस्तू आणण्यासाठी पाठवते. सारंग गेल्यावर ती ऐश्वर्या विचार करते, या येड्याला काय झालंय? म्हणजे मी याला वस्तू आणायला काय सांगितल्या, इतकं नाचत जायची ह्याला काय गरज पडले? असं म्हणत ऐश्वर्या आता स्वतःशीच विचार करायला लागते की खरंच हे येडं सटकलंय, याला तर काही कळतच नाहीये की काय चाललंय, काय बोलतोय, याला स्वतःला समजत नाही. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत घरी आल्यावरती सुमित्राला आणि नानांना घडलेला सगळा प्रकार कळतो की मालतीने तिकडे काय काय तमाशा केलाय ते. आणि सुमित्रा हादरते. सुमित्रा सांगते, मला माहिती आहे ना, या मालतीताई आत्ता तुम्ही आल्यानंतर सुद्धा काही गप्प बसणार नाहीयेत. त्या तिकडे आपल्या शरूला त्रास देतच असतील. मला खरंच शरूची खूप काळजी वाटते ग. यावरती जानकी सांगते, नका तुम्ही काळजी करू, आपण या सगळ्यामध्ये ना काहीतरी मार्ग काढूया. पण सुमित्रा सांगत असते, नाही ग, काहीच मार्ग दिसत नाहीये. मला खरंच काही कळत नाही की या सगळ्यामध्ये आपण काय मार्ग काढायचा आहे, काय करायचं आहे. यावरती मग आता जानकी सांगते, तुम्ही काही काळजी करू नका. मी त्या गुरुजींना भेटले होते आणि ते गुरुजी म्हटले होते की शरुवंशांच्या नशिबामध्ये एक बाळ नक्कीच आहे. आपण उपास तपास करू, नवस सायास करू, काहीही करून शरुवंशांना या सगळ्यामधून नक्की बाहेर काढू, मला खात्री आहे. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी, आता माझा शेवटचा आधार तूच आहेस, मला तुझ्यावरतीच विश्वास आहे. त्यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, नाना, हे सगळं यांना करू दे, व्रत वैकल्य आणि हे सगळं जरी करणार असले तरी मी काही गप्प बसलेलो नाहीये. मी मुंबईच्या खूप मोठ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि मुंबईच्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना मी शरूला घेऊन जाणार आहे. शरूला तिकडे मी नेणार आहे आणि शरू या वेळेला काहीही झालं तरी डॉक्टर तिच्यावरती उपचार करतील. हल्ली टेक्नॉलॉजी खूप पुढे गेले आणि मी जोपर्यंत शरूला ह्या सगळ्यामधून आता तिच्या आपण प्रयत्न करतोय आणि तिला जोपर्यंत बाळ होत नाही तोपर्यंत मी तिची साथ सोडणार नाहीये. काहीही झालं तरी माझ्या बहिणीच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार. नाना, तुम्ही नका चिंता करू. नाना म्हणतात, ऋषिकेश, माझी तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. तू या सगळ्यामध्ये शरूची साथ सोडणार नाहीस, शरूला साथ देशील आणि शेवटपर्यंत शरूच्या पाठीशी उभा राहशील हे मला चांगलंच माहिती आहे. खरंच ऋषिकेश, तुझ्यासारखा भाऊ असणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. ऋषिकेश म्हणतो, नाना, मला माहिती आहे या अशा सिच्युएशनमध्ये मुलींच्या वरती काय येतं ते. मुलींना या सगळ्यामध्ये कित्येक गोष्टींना सामोरं जावं लागतं.
तर म्हणून सगळे समाज मुलीकडे या दृष्टीने कसा बघतो या वेळेला मला कळलेलं आहे आणि म्हणून म्हणून मी आपल्या शरूच्या पाठीशी ठाम उभं राहणार. यावरती मग आता सांगायला लागतात नाना, खरंच आहे. अरे अशा बायकांना समाज समाज त्यांची घरचे, त्यांचा नवरा, त्यांचे माहेरचे सगळे ज्या वेळेला धुडकावतात ना त्यावेळेला जीव देण्यापलीकडे त्यांच्याकडे काही पर्यायच नसतो. पण आपल्या शरूच्या बाबतीत तसं नाही आहे. आपण सगळे तिच्या पाठीशी आहोत, विक्रांतराव तिच्या पाठीशी आहेत आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण सोल्युशन काढायचं आणि आपल्या शरूला बरं करायचं असं म्हणत नाना आता ठामपणे शरूच्या पाठीशी उभे असतात. ऋषिकेश, नाना, जानकी, सुमित्रा हे सगळं आता ऐश्वर्या ऐकत असते आणि करा करा, तुम्हाला जे काही प्रयत्न करायचे आहेत ते प्रयत्न करा, पण या सगळ्यामध्ये शेवटची बाजी मीच मारणार आहे असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी चालू असतं. ओवीचा प्याद म्हणून उपयोग करत तिने या सगळ्यामध्ये काहीतरी गेम खेळलेला असतो, पण शेवटला गेम तिच्या अंगावरतीच उलटणार असतो. इकडे ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते. तोपर्यंत मग आता ओवीला जो काही फोन नंबर ऐश्वर्याने दिलेला असतो त्या नंबरवरती ओवी कॉल करत असते. ओवी जेव्हा कॉल करत असते आणि तेव्हा नेमकं जानकी तिला पकडते आणि जानकी तिला पकडून तिला आता विचारायला लागते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या खूप खुश असते. जानकी कर कर, तुला जे काय करायचं ते कर, पण तुझी ओवी माझं प्यादं बनले. पण तिला माहीत नसतं जानकीने ऐश्वर्या इकडे ओवीला पकडलेलं आहे ते. मग त्यानंतर जानकी म्हणते, काय आहे, तू माझ्या मोबाईलवरून कुणाला फोन केला होतास? ओवी म्हणते, मी एकदा सांगितलं ना, मी कुणाला कॉल केला नव्हता. यावरती मग आता जानकी सांगते, खोटं बोलू नकोस, मला लवकरात लवकर सांग कुणाला कॉल केला होतास. यावरती ओवी चिडते, तू का माझ्यावरती सारखं सारखं ओरडत असतेस? मग तिकडे ऋषिकेश तिला सामंजस्याने घेतो आणि ऋषिकेश तिला आपल्या जवळ घेतो. थांब थांब जानकी असं म्हणत तो आता ओवीला आपल्या जवळ घेतो आणि ओवी बाळा, तू मला सांग, तुला फोन करायला कुणी सांगितला, तू कुणाला फोन केला होतास, हा नंबर तुझ्याकडे कुठून आला असं म्हणत मग आता तो ओवीला विचारत असताना ओवी आता सगळ्या सत्याचा उलगडा करणार आणि ऐश्वर्याचं घाणेरडं कारस्थान समोर येणार आहे. आता हा नंबर कुणाचा आहे, याच्यामध्ये ऐश्वर्याचं काय कारस्थान आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.